चला तर मंडळी, आज बनवूया रोज खाण्यासाठी आवळ्याची गोड तिखट आंबट अशी पाचक गोळी. तुम्हाला तर माहीतच आहे आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीचं भरपूर प्रमाण आहे आणि आवळा खाण्याचे आपल्या शरीराला भरपूर फायदे होतात. त्यासाठी आज आपण इथे मस्त अशी वर्षभर टिकणारी आवळ्याची पाचक गोळी करणार आहोत. सुरुवातीला मी आवळा वाफवून घेतला होता, त्यानंतर तो बारीक करून घ्यायचा आहे आणि मग नंतर कढईमध्ये घालून ना आपल्याला दोन ते तीन मिनिटं ही आवळ्याची जी पेस्ट आहे ना ही थोडीशी परतून घ्यायची आहे. इथे गूळ तुम्ही जाड बारीक कोणताही घेऊ शकतात, मी गुळाची पावडर वापरली आहे. जितका आपण आवळा घेतला आहे ना त्याच प्रमाणामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता इथून पुढे याचा एक छान घट्ट असा गोळा होईपर्यंत आपल्याला मध्यम आचेवर हे छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही आपण ना जे बेसिक मसाले आहेत ते घालणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता, जर आवळा जाड असा दिसत असेल तर तो लगेच बारीक करून घेऊ शकतात, अगदी इझिली बारीक होतो. हे जे मसाले आपण यामध्ये घातले आहेत ना हे आपल्या आरोग्यासाठी खरंच खूप गुणकारी आहेत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ ना मी मोठा अपलोड केला आहे आपल्या चॅनलवर, नक्की पहा. हवं तर त्याची लिंक मी इथे खाली देते. तर इथे पहा मस्त असा घट्ट गोळा झाला की दोन तीन तास फॅन खाली ठेवायचा आणि नंतर याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर हे गोळे आपण पिठी साखरमध्ये घोळवून घेणार आहोत. अशा पद्धतीमध्ये सर्व गोळे बनवून घेतले आहेत. आता एक दोन तास असंच तुम्ही ओपन ठेवा, नंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये हे भरून ठेवला तर वर्षभर याचा आस्वाद घेऊ शकतात. रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा.